नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटल. किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली ऐंशी क्विंटल. किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे चारशे एकोणनव्वद क्विंटल. किमान दर आहे तीन हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार सातशे एक्केचाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे उमरगा, जिल्हा धाराशिव. आवक आलेली दोन क्विंटल. किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार, सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार रुपये.